लोकसभेतील घुसखोरीचे नागपुरातल्या हिवाळी अधिवेशनात पडसाद. विधानभवनातील दोन्ही सभागृहांना गॅलरी पासेस देणं बंद, नीलम गोऱ्हेंची माहिती. जुन्या पेन्शनबाबतचा समितीचा अहवाल सरकारला सादर, चर्चा करून विधानसभेत अहवाल सादर करू, सरकारचं कर्मचाऱ्यांना आश्वासन. उद्याच्या संपाबाबत भूमिका मात्र नाही. मला गोळी मारली जाऊ शकते, विधानसभेत भुजबळांचा गौप्यस्फोट. तर झुंडशाहीला आमचा विरोध असल्याचा पुनरुच्चार. तर बीडमधल्या दंगली तुम्हीच घडवल्या का, जरांगेंचा पलटवार. पीएचडी करून तरुण काय दिवे लावणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वादग्रस्त विधान. तर दादांच्या विधानात सत्तेचा माज दिसतोय, पटोलेंचा घणाघात. आमदार अपात्रतेची सुनावणी संपण्यापूर्वीच राहुल नार्वेकर राजीनामा देतील, रोहित पवारांचा दावा. तर नार्वेकर पदाला चिकटणारे राजीनामा देणार नाहीत, राऊतांचं विधान. आदित्य ठाकरेंचा पासपोर्ट जप्त करा, दिशा सालियान प्रकरणावरून नितेश राणेंची सरकारकडे मागणी. आणि पुणे लोकसभेची पोटनिवडणूक लवकरात लवकर घ्या, मुंबई हायकोर्टाचे निवडणूक आयोगाला आदेश. तर कोर्टाच्या निर्णयाविरोधात निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टात धाव घेण्याची शक्यता.